नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्यांच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष, मनसेचे अध्यक्ष सन्माननीय अमित साहेब ठाकरे या हे सुद्धा इथं आलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महायुतीचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. जनता पक्षाच्या वतीने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा सत्कार करावा. जय श्रीराम. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराचे अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ मानकर, त्याचबरोबर शिवसेनेच्या वतीने नाना भानगिरे हे सुद्धा सन्माननीय राजसाहेबांचा सत्कार करतायत. याच्यानंतर आर पी आयचे सचिन खरात हे सुद्धा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा सत्कार करतायत. त्याचबरोबर आज अक्षय तृतीया आहे आणि असं म्हणतात की आज धातूचा कलश जर दिला तू तुम्ही जात तर तो अक्षय ऊर्जा आणि अक्षय प्राप्ती देतो. आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे सन्माननीय हेमंतजी गोडसे हे सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना, हेमंत रासने हे सन्माननीय राजसाहेबांना कलश देत आहेत. यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कसबा विधानसभेचे अध्यक्ष गणेश भाऊ भोकरे, त्याचबरोबर विक्रांतजी अमराळे पर्वतीचे विभाग अध्यक्ष, त्याचबरोबर आशिषजी देवधर, जयराजजी लांडगे आमच्या पुणे शहराचे उपशहर अध्यक्ष यांनी महाराष्ट्र या पुणे शहरामध्ये शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला होता, आज त्याची आठवण करत त्यांना एक प्रतिमा देत आहेत. मी सर्वांच्या वतीने सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा सत्कार त्यांना करावा असे त्यांना विनंती करतो. सचिनजी खरात, आर पी आय. जय जय श्रीराम. यानंतर हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे आपल्या सर्वांना संबोधित करतील.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देतो. दुपार संध्याकाळच्या वेळेला विजांसकट जो काही पाऊस पडला, मला वाटलं आजची सभा रद्द होते की काय, कारण मागच्या वेळेला मी जेव्हा एकदा पुण्यामध्ये आलो होतो त्यावेळेला आमच्या अजय शिंदेच्या इकडे, बरोबर ना, तेव्हा इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला की तिकडे तो सगळा चिखल झाला आणि मग त्या दिवशी सभा रद्द झाली. मी म्हटलं अरे बाबा आजची पण होती की काय. या सगळ्या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी सभा रद्द झाल्या, पण आज तुमच्या साक्षीने ही एक भव्य सभा इथे आज पुण्यामध्ये होत आहे. खरं तर निघताना मी साधा कॉटनचा झब्बा आणि लेंगा काढला होता, म्हटलं जाऊ, पण म्हटलं पाऊस पडला तर रामतेरी गंगा मेरीचा सीन नको व्हायला. पण मी आपल्या बरोबरच्याला सांगितलं जरा जाड जरा झब्बा काढ, कारण मी तुमच्याशी बोलत राहीन, मागच्या ऐकायच्या मनस्थितीत नसतील. आज ही कितवी लोकसभेची निवडणूक आहे मला कल्पना नाही, कितवी आहे, कितवी लोकसभा आहे? अठरावी. मी मध्यंतरी एक मुलाखत दिली होती, एक चॅनल आहे बोल भिडू नावाचं, आत्ता एक सात आठ दहा दिवसापूर्वी. त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की म्हटलं मला समज नाही म्हणणार मी त्याला, पण राजकारणाची उमज ज्याला म्हणतो आपण, असा साधारणपणे तो काळ होता, एकोणीसशे पंच्याहत्तरचा काळ होता, ज्यावेळेला आणीबाणी लागली गेली आणि त्यावेळेला अख्खा देश असा सगळा घुसळून निघत होता. मी शाळेमध्ये होतो परंतु समजत होतो, भाव आजूबाजूचं वातावरण पाहत होतो.
त्याच्यानंतर सत्याहत्तर साली मग निवडणूक झाली त्या आणीबाणीच्या विरोधात. मग मी पाहत होतो साधारणपणे बावन्न सालापासून, जेव्हा आपल्या देशामध्ये पहिली निवडणूक ज्यावेळेला झाली बावन्न साली, त्याच्यानंतरच्या सगळ्या निवडणुका पाहत होतो. मग ती एकाहत्तरची निवडणूक असेल, ती गरिबी हटाव नारा होता, काहीतरी एक विषय होता. मग सत्याहत्तरची निवडणूक झाली, त्यावेळेला एक आणीबाणीच्या विरोधामध्ये लाट होती. मग ऐंशीला इंदिरा गांधींवरती ज्या प्रकारचे काही हल्ले झाले, ज्या प्रकारचे काही अत्याचार झाले, ज्या काही गोष्टी झाल्यात, आणि जनता पक्ष हा आतल्या आत पराभवी पराभवी ठरायला लागला. त्याच्यात परत इंदिरा गांधी आल्या, म्हणजे ते परत इंदिराबाईंची इंदिरा गांधींची लाट होती, तो विषय होता. चौऱ्याऐंशी साली इंदिराजी गेल्या, त्यांची हत्या झाली, तो इश्यू होता. एकोणनव्वद साली बोफोर्स हा इश्यू होता. एक्क्याण्णव साली राजीव गांधींची हत्या झाली, हा इश्यू होता. शहाण्णव साली मला असं वाटतं की बाबरी मशीद हा विषय होता. बाबरी मशीदचा ढाचा पडला होता, त्यावेळेला ब्याण्णव त्र्याण्णव दंगली बिंगली झाल्या होत्या, बॉम्बस्फोट झाले होते. अठ्ठ्याण्णवला कांदा विषय होता, कांदा महागला आणि तो विषय झाला होता तेव्हा. नव्याण्णवला कारगिल विषय झाला आणि त्याचबरोबर आमदारकीची उमेदवारी तुम्हाला मिळालेली आहे, म्हणून मी तुमची सभा घेण्यासाठी आलो. एक चार गोष्टी मला काही सांगायच्या आहेत तुम्हाला. आपण विमानतळावर कोणाला तरी सोडायला जातो बघा, किंवा ट्रेनमध्ये सोडायला जातो, आणि मग जाताना काही चार सल्ले देतो, बाहेरचं पाणी पिऊ नको, बाहेरचं कुठे खाऊ नको. मी काही जणांचं ऐकलं विमानातनं जाताना पण खिडकीतनं हात बाहेर काढू नको असं पण सांगतात. पण मला असं वाटतं की आपल्या या सगळ्या नियोजन शून्य गोष्टींमुळे अनेक वेळेला आपल्या शहरांची जी शहरं बर्बाद होत आहेत, जी डोळ्या देखत बर्बाद होताना दिसत आहेत, आणि ती जर समजा लोकप्रतिनिधी म्हणून जर उद्या समजा खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, हे जर समजा ती शहरं वाचवणार नसतील, मोठी चांगली करणार नसतील. मी एक दोन हजार चौदा साली एक छोटी एक डॉक्युमेंटरी केली होती एस्थेटिकवरती, यूट्यूबवरती असेल बघा तुम्ही ती.
आणि त्या डॉक्युमेंटरीमध्ये मी एवढंच म्हटलं होतं की आज आपल्या श-, देशामध्ये का नोकऱ्या उपलब्ध नाही आहेत? आहेत. तुमच्या तुमच्या टॅलेंटप्रमाणे नोकऱ्या उपलब्ध आहेत. शिक्षण मिळत नाही का? अरे शिक्षणाची तर राजधानी आहे पुणे. शिक्षण मिळत नाही का योग्य? शिक्षण मिळतंय योग्य. मग तरी पण आपल्याकडची मुलं, आपल्याकडच्या मुली या परदेशी का जात आहेत? शिक्षण तर त्यांना इथेही मिळतंय, नोकऱ्या तर त्यांना इथेही मिळत आहेत, पगार कमी जास्ती प्रमाणामध्ये काही गोष्टी असतील, का जात आहेत मध्ये? ते एकाच गोष्टीसाठी जात आहेत, ते म्हणजे सभोवतालचं वातावरण. त्यांच्या सभोवतालचं वातावरण आहे ते त्यांना आनंदी ठेवत नाहीये. आपल्याकडे राजकीय मुद्दे काढले जातात, पण ते राजकीय मुद्दे खालपर्यंत जातात आणि शाळांमध्ये, कॉलेजपर्यंत जातात. ते वातावरण त्यांना आवडत नाहीये. असल्या घाणेरड्या वातावरणामध्ये त्यांना राहू इच्छित नाहीत, म्हणून त्याच्या मनामध्ये पहिला विचार येतो हा देश सोडून बाहेर निघून जावं. इच्छा नसते, पण सभोवतालचं वातावरण त्यांना ढकलतं बाहेर. आज आपले खासदार असतील, आपले आमदार असतील, नगरसेवक असतील, यांची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे सभोवतालचं वातावरण चांगलं करणं, आपापसातलं वातावरण चांगलं करणं. मी गेले कित्येक वर्ष कित्येक वर्ष या पुण्या शहरामध्ये येऊन, त्यावेळेला आता काही अनेक काही यांच्याकडे कोणाकडे रेकॉर्ड असले तर असले, मला माहिती नाही, त्यावेळेला एवढे चॅनल पण नव्हते, पण मी तेव्हा सांगायचो, मी जेव्हा पुणे छोटं होतं, जेव्हा लहान होतं, की मुंबई शहर बर्बाद व्हायला एक काळ गेला, वेडं वाकडं वाढायला लागलं शहर, कुठून कुठे चाललंय काय चाललंय काहीच कळत नाही. पण मुंबई शहराची वाट लागायला एक काळ गेला, पुणे शहराची वाट लागायला वेळ नाही लागणार. आणि छोट्या का पायाभूत सुविधा उद्या उपलब्ध झाल्या की ते शहर बर्बाद व्हायला लागतं जर नियोजन नसेल तर. एक मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे हा झाला आणि वेड्यासारखं हे शहर वाटेल तिकडे पसरायला लागलं, त्याला काही नियोजन नाही, काही नाही, कुठेही रस्ता निघतोय. मला वाटलं आज की आज इथे काही बी आर टी करावी, मला वाटलं इथे फ्लायओव्हर करावा, मला वाटलं आज फ्लायओव्हर तोडावा, दुसरा बांधावा. काल परवाकडे मी बघत होतो, पुणे शहर फक्त पुणे महानगरपालिका एवढीच फक्त गोष्ट बोलतोय, पुणे महानगरपालिका या शहराची लोकसंख्या आहे सत्तर लाख.
आत्ता मी पाच एक पाच दहा वर्षापूर्वीपर्यंत मी ऐकत होतो, साधारणपणे या शहराची लोकसंख्या होती तीस लाख, बत्तीस लाख, पस्तीस लाख. आज बघतोय सत्तर लाख. आणि या सत्तर लाख लोकसंख्येच्या शहरामध्ये वाहनं किती आहेत? बहात्तर लाख. कुठून रस्ते मिळणार आहेत तुम्हाला? कुठून रस्ते पुरणार आहेत आपल्याला? ही सार्वजनिक बसेसची व्यवस्था जी आपली असते, आता मेट्रो सुरू झाली आहे. मी मागे मेट्रो सुरू करताना मी अनेक आपल्याच अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, म्हटलं एक सुरू करून बघा पहिल्यांदा पुणेकर जातायत का. प्रत्येक शहराची एक मानसिकता असते. मुंबईमध्ये रेल्वेने प्रवास करणं, बीएसटीने प्रवास करणं वर्षानुवर्ष चालू आहे. पुणेकरांची काय परिस्थिती आहे? टू व्हीलर घेतली, मारली किक, चालला. कोण जिना चढेल आणि कोण ती मेट्रो पकडेल आणि कोण कशाला जाईल, त्यापेक्षा आपल्या इथून पटकन जाऊन येतो. हा प्रत्येकाच्या विचारातनं आज ज्या ज्या व्हेकल्स वाढलेले आहेत पुणे शहरामध्ये, उद्या रस्ते मिळणार नाहीत आपल्याला. मग मी जी काय माहिती काढली त्याप्रमाणे पुणे शहरामध्ये साधारणपणे एका शहराला रस्ते हे त्या शहराच्या लोकसंख्येप्रमाणे पंधरा टक्के रस्ते लागतात. आज पुणे शहरामध्ये साधारणपणे साडेसात ते आठ टक्के रस्ते आहेत. उद्या सकाळी घरातनं निघाल आणि तिथेच असाल. गेल्या दहा वर्षामध्ये साधारणपणे तीस लाख लोक बाहेरून आले या शहरामध्ये, तीस लाख. लहान असल्यापासून या शहरामध्ये आलो मी, एकाहत्तर बहात्तर सालापासून मी या शहरामध्ये आलो. एक टुमदार सुंदर असं पुणं होतं, छान बागा होत्या, तलाव होते, वातावरण छान होतं, गर्दीने भरलेलं नव्हतं. आज त्याच पुण्यामध्ये येताना काय अवस्था झाली, कुठून कुठपर्यंत शहर पोहोचलंय जरा एकदा एकदा अंदाज तर घ्या. आणि ही नियोजन शून्य जेव्हा शहरं उभी राहायला लागतात त्याच्यातनं काही आपल्या हातात लागणार नाहीयेत आणि अनेकांची इच्छा देखील नाहीये, आणि म्हणून ते तुम्हाला दुसऱ्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करतायत.
मी मागे सांगितलं होतं ना की ज्यावेळेला शरद पवार साहेबांनी ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली एकोणीसशे नव्याण्णव साली, आज राष्ट्रवादी काँग्रेसची पण लोक इथे आहेत, पण ते अजितदादांबरोबर आहेत. बाकी अनेक मतभेद असतील माझे अजित पवारांबद्दल, पण एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो, अजित पवार या माणसाने कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं. मी आजपर्यंत सगळ्या गोष्टी पाहत आलो त्यांच्या, पण एक गो-, एका गोष्टी बाबतीत शरद पवार साहेबांबरोबर राहून पण त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण केल्याचं आजपर्यंत मला आठवत नाही. आणि हे सगळं जे जातीपातीचं विष हे एकोणीसशे नव्याण्णव सालापासून जे कालवायला सुरुवात झाली आहे, इथे संभाजी पार्कमध्ये राम गणेश गडकरींचा पुतळा उखडला गेला होता. अरे माहिती आहेत का ते कोण आहेत? राम गणेश गडकरी माहिती आहेत का? अनेकांना वाटलं नितीन गडकरींचे नातेवाईक आहेत म्हणून उखडला. जो माझा कारसेवक त्यावेळेला गेला, मुलायमसिंग यादवच्या लोकांनी, पोलिसांनी ज्याला गोळ्या घालून ठार मारले, ज्याला कारसेवकांना आणि त्यांची शरयू नदीमध्ये ज्याला प्रेतं फेकून दिली गेली होती, माझ्या डोळ्यासमोर आजही आहे ते चित्र. जेव्हा ते राम मंदिर झालं त्यावेळेला त्या कारसेवकांच्या आत्म्याला काय शांती मिळाली असेल की आपलं बलिदान फुकट नाही गेलं. पण भावनिक विषय हे स्वतःपुरता ठेवायचे असतात. तुमचं मत, तुमच्या गोष्टी ह्या सगळ्या मतपेटीमधनं व्यक्त व्हायला पाहिजेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्या नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्याकडनं तुम्ही पहिल्यांदा त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत की माझ्या शहराच्या नियोजनाचं काय चाललंय. आणि मी मोहोळ मी आपल्याला पण सांगू इच्छितो, या इकडे, या इकडे या, ज्या पुणे शहरातल्या लोकांकडनं अनेक तज्ज्ञ लोक इथे राहतात, अनेक विद्वान लोक इथे राहतात, या शहराची मांडणी कशा प्रकारे झाली पाहिजे, कशा प्रकारे याला पाणी पुरवठा झाला पाहिजे, कशा प्रकारे याची आरोग्य व्यवस्था असली पाहिजे, कशा प्रकारचे इथे रस्ते, फ्लायओव्हर, ब्रिजेस हे झाले पाहिजेत, या माझ्या पुण्यामधल्या जनतेला सुखाने कसं नांदता आलं पाहिजे, घरातनं बाहेर पाऊल ठेवल्यावरती सुखासमाधानाचा श्वास घेता आला पाहिजे, मी एका चांगल्या शहरामध्ये राहतोय हे चित्र उभं करण्याचं काम, जबाबदारी ही तुम्हा लोकांवरती आहे.
सगळीच नाही, पण खासदार, आमदार, नगरसेवक सगळ्यांनी मिळून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. मला असं वाटतं की याची सगळ्यांची मिळून एक बैठक होणं गरजेचं आहे आणि या पुणे शहराला एक चांगला आकार देण्याचा आपण प्रयत्न करू. माझा तर सहभाग तर शंभर टक्के असेलच असेल, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु आज ह्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीला सगळेजण सामोरे जाताना जसे ते फतवे काढू शकतात, तसं जाता जाता फक्त आपल्याला एवढंच सांगतो की या माझ्या पुण्यातल्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, तुमचं देखील मोहोळ उठू देत आणि आमच्या मोहोळांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आजच्या या सभेची सांगता राष्ट्रगीताने होईल. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय.
बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.